जय भीम, जय महाराष्ट्र. मी हरीश अंकुश इंगळे, एक समाजसेवक. आज आपल्या समोर एक चांगला विषय आणलाय. आज हा कल्याण डोंबिवली वाहतूक होतीये कल्याण पूर्वेत, त्याचं एकमेव कारण ही चक्की नाक्याची पोलीस चौकी आहे आणि सचिन सांडभोर जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे. आज आपण पाहू शकता एवढी मोठी गाडी, या गाडीला रात्री 11 ते सकाळी 6 पर्यंत परवानगी आहे. आज हे सर्रासपणे हे वाहतूक होतीये आणि या वाहतुकीला अडथळा असताना या मोठ्या मोठ्या गाड्या चालतात, याला कायदा आहे आणि गोरगरीब रिक्षावाला चालवतो रिक्षा, त्याला कायदा नाही. त्यांनी चौथी सीट बसवली तर त्याला पेनल्टी 10,000 रुपये आणि या वाहतूक गाडीला पेनल्टी नाहीये, कारण यांचे हप्ते चालू आहे. रिक्षावाला हप्ता देत नाही, यांना पार्किंग नाही दिली तरी हे पार्किंग करतात. अख्ख्या गाड्या पार्किंग लावून ठेवल्यात. आज ही वाहतूक होतीये तर या पार्किंग मुळे या अवैध पार्किंग हटवावी. यांना कचोऱ्याला जागा दिलेली आहे कल्याण डोंबिवली महापालिकेने, परंतु यांना फक्त मलाई खायचे, या वाहतूक शाखेला मलाई आणि मलाईच खायचे, बाकी काय नाही. ही आज ट्रॉफिकचं कारण एकमेव सर्वसामान्य जनतेला त्रास आहे. मला सचिन सांडभोरचे एक वाघोरे साहेब आहे, ते मी बोललो की मेट्रोसाठी जागा सोडावी आम्हा जनतेला याय जायला त्या साईडला क्रॉसिंगला, तर बोलले इंगळे जर मेला तर याला दोषी कोण? तर मला एक विचारायचं आहे, या वाहतूक अवजड वाहनांमध्ये मेला तर याला दोषी कोण? तुमचा ट्रॉफिकवाले जे वार्डन आहे ते गाड्या अडवतात, तर ते गाड्या अडवताना मेला त्याला वार्डनला गाडी अडवायचा अधिकार नसताना या गाड्या अडवतात, हप्ते वसूल करतात. वार्डन फक्त वाहतूक क्लिअर करायला आहे आणि वार्डनला सर्रासपणे लोक गाड्या अडवायला रिजन्सीच्या इथं उभे करतात आणि अनेक चौक्यांनी वाहतूक अनधिकृतपणे यांनी यांच्या वाहतूक चौक्या बनवल्यात वसुलीसाठी. माझी एकच मागणी आहे की या वाहतूक चौक्या महापालिकेने बंद कराव्यात आणि जे कल्याण डोंबिवलीला जी वाहतूक कोंडी आहे ती सुरळीत करावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
साहेब, एक प्रश्न असा आहे की तुम्ही जो बोलताय की तुम्हाला वाहतूक मध्ये ट्रॅफिक होत आहे, तर त्याची कारण काय आहेत?
कारण एकमेव कारण हेच आहे, वाहतूक कोंडी होते. ज्या अवजड वाहनांना परवाना नसताना हे परवानगी देतात. वाहतूक नियमामध्ये यांना ट्रॅफिक क्लिअर करण्यासाठी वार्डन असतात, काही सक्षम अधिकारी आहे, ते सक्षम अधिकारी आपली जबाबदारी न स्वीकारता ते एकेका पैसा उकळायला गाड्या साईडला घेतात. तुम्ही बघू शकता रिजन्सीच्या इथं कशा प्रकारे गाड्या साईडला घेतात, अवैध चौकी फुटपाथवर ठेवलेली आहे आणि गाड्या अडवून त्यांच्याकडून वसुली केली जाते. हालाकी मेट्रोचं काम चालू असताना तिथं अरुंद रस्ता आहे. अनेक प्रकारे हे लोक फक्त हप्ते वसुली करतात.
अजून तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे की वाहतूक नियम हा सर्वांना समान आहे आणि कायद्याच्या बंधनाने 14वा कलम संविधानिक कायदा सर्वांना समान आहे, तर सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा. रिक्षा चालकावर जो 10,000 रुपये दंड आहे तो बंद करावा वाहतूक नियमानुसार.
अच्छा, तर तुम्ही जो पोलिसावर आज आरोप करताय, तो आरोप म्हणजे तुम्हाला थोडक्यात तुमच्यासोबत काय घडलेलं आहे सध्याच्या वेळेत?
आमच्यासोबत असं घडलंय की आम्ही नेतोलीकर आहे, नेतोलीला राहतो. मेट्रोचं काम डेव्हलपमेंट आहे, विकासाला आमचं प्राधान्य आहे, परंतु विकास होताना आम्हाला खूप लॉंग डिस्टन्स आहे. नेतोली ते पत्रीपूल यांनी पत्रे मारल्यात, यायला त्रास आहे. आणि ते त्रास असताना आमची मागणी होती की आम्हाला एक फट द्यावी की जिथून एक माणूस पास होईल इकडून तिकडं मेट्रोला आणि मेट्रोचा माणूस इकडं. तर मला वाघोरे साहेब बोलतात, कोण बोललेलं इंगळे, जर तुला हे पाहिजे आणि उद्या ऍक्सिडेंट झालं कोणाचं तर याला दोषी कोण? तू लेखी दे पत्र डीसीपीला की उद्या कोणाची जीवितहानी झाली तर तू जबाबदार स्वीकारतो का? तर माझंही म्हणणं एवढंच आहे की ह्या कारणास्तव या हेवी गार्डनमुळे उद्या जीवितहानी झाली तर याला दोषी सचिन सांडभोर, डीसीपी, वाहतूक नियमाचे अधिकार, वाहतूक अधिकारी आहेत का?
अच्छा, आता थोडक्यात तुमच्या म्हणण्याचं उद्दिष्ट आहे की पोलीस आपल्या सेवेमध्ये व्यवस्थित काम करत नाही आहे.
तत्परता नाही, तत्परता नाही, कर्तव्यात कसूर, कर्तव्यात हायगाय करते पोलीस प्रशासन, वाहतूक शाखा.
अच्छा, धन्यवाद साहेब.